चलो मिल के बीज बोए, धरती माँ की गोद सवारे, हरियाली से जीवन भरे।
पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
जे आपलं ग्रीन प्लॅनेटचं अभियान आहे, जमीन वाचवा अभियान, त्याच्या माध्यमातून आपण या भुईमुगाला आता वापरले आपले हे प्रोडक्ट वगैरे.
होय.
मला सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
माझं नाव महादेव हंबीरराव पाटील, राहणार वडणगे, तालुका करवी, जिल्हा कोल्हापूर.
हां. हां.
मी 6 गुंठ्यामध्ये भुईमुंग केलेला आहे.
हां.
त्याला मी आता भूमी पॉवर आणि तुमचे
ग्रो वगैरे, हां, ह्याची फवारणी केली आहे.
ब्ल्यूम यांची फवारणी केलेली आहे.
हे 6 गुंठ्याचा पूर्ण प्लॉट आपला आहे आता ह्यो. इथून ही जी वाढ वगैरे पण चांगली आहे आता. सरासरी ही जाळी आता ही दाखवायला लागलाय तुम्ही जाळी, आता ही किती दिवसाची जाळी आहे?
हे साधारणतः आता बघा, हे 3 महिन्याची जाळे आहे अजून.
हां.
3, 3.25 महिने जाळे आहे.
कुठलं वाहन आहे?
हे फुले प्रगती वाहन आहे.
फुले प्रगती आहे. मग ह्याच्यासाठी आपल्याला किती फवारणी घेतल्या आपण?
त्याच्या साधारणतः ग्रोच्या एक दोन फवारणी, तीन, तिसरी फवारणी झाली माझी.
ग्रोच्या? 3 ग्रोच्या फवारणी झाल्या. अजून ब्लूमची फवारणी काय घेतलेली नाही आपण त्याला?
फवारणी एक घेतलेली आहे.
एक घेतल्या फुलासाठी?
घेतली, घेतली. हा, फुलासाठी.
अच्छा.
फुलाच्या फुलकळीला मी ब्लूमची फवारणी घेतलेली होती.
सरासरी आता किती शेंगा आहेत एका जाळीला त्या?
साधारणतः बघा एक 30-35, 30-35 शेंग आहे.
शेंग आहे. हां. आणि याच्यामध्ये हे भूमपावर पण आपलं वापरलं आहे तुम्ही, दाखवायला आलं हे.
हा.
आणि ग्रोचं पण स्प्रे, ग्रो नायट्रोकिंगचं स्प्रे पण घेतलेत आपण ह्याच्यामध्ये.
ग्रोचं पण स्प्रे घेतला.
तर ह्याच्या वापरामुळे तुम्हाला काय वाटतंय, जमिनीत काय बदल वाटतोय?
जमिनीमध्ये भुसभुशीतपणा आला, परत जमिनीची कोत वाढली अशी.
हां. हां, ताकद वाढली.
ताकद वाढली.
हां.
आणि असं आपल्याला जमिनीमध्ये असं मी भर घालताना मला कसं अडचण आलं नाही.
हां. हां, म्हणजे रान मऊ आल्यामुळे.
व्यवस्थित असं मऊ आलं रान.
अच्छा, ही जाळीची उंची किती झाली असेल तरी सरासरी?
साधारणतः जाळीची उंची 2 फूट आहे आता.
2 फूट आहे. पानांची पण काळोखी वगैरे एक नंबर आहे.
काळोखी पण एकसारखं आहे.
एकसारखी काळोखी आणि उंची पण एकसारखी आहे सगळे प्लॉटची.
उंची पण एकसारखी आहे.
पूर्ण 6 गुंठ्याचा प्लॉट आता हे, म्हणजे पूर्ण उंची वगैरे एकसारखी आहे.
एकसारखी, एकसारखी.
आणि आता गाजरावरती शेंगा आहे इथं.
आता गाजरावरती शेंगा आता भरायला सुरुवात चालू झाली.
आता अजून एक चालू आहे, चालू आहे, चालू आहे. मला वाटतं 30-35ला जास्त शेंगा आहेत हा.
अजून साधारणतः हा, जास्त आहेत.
जास्त आहेत, करेक्ट. 30-35 आपण धरूया. अजून गाजरावर बऱ्याच शेंगा आहेत त्यात.
बरेच शेंगा आहेत.
मग ह्याच्या वापरामुळे आपल्याला बराच फरक वाटतोय.
फरक आता मी पहिली साधारणतः मी ह्याचा एक 4 वर्षाला प्रयोग करायला आलोय भाताला.
हां, भाताला, भुईमुंगाला. आता ह्या वर्षी तुम्ही गव्हाला पण वापरले?
गव्हाला पण वापरलंय. गव्हाला पण आवरेज चांगलं बसलेलं आहे.
गव्हाला पण आपल्याला किती?
साधारणतः या गुंठ्यामध्ये एक 33 किलो 600 ग्राम गावला मला.
हां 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 33 किलो 600.
ते स्पर्धेत मी दिलेला होता सेंद्रिय गहू.
हां.
त्याचा माझा आता फायदा झाला की बाबा ते सरांचं असं म्हणत आहे की जिल्हा कृषी अधिकाऱ्याचं मत आहे की साधारणतः गुंठ्याला 16-17 किलो गुंठ्याला ॲव्हरेज भरते त्याचं सेंद्रियमधले.
हां. बरं. हां. हां.
तर साधारणतः तुमचं 33 किलो 700 ग्राम भरला म्हणजे साधारणतः डबल झालेला.
हां. डबल ॲव्हरेज मिळाले आपल्याला त्यात गव्हात पण.
आता रेग्युलर म्हणजे सेंद्रियमध्ये कमीच असते ॲव्हरेज.
हां.
त्याचा वाढ झाले म्हटलं.
वाढ, हां, म्हणजे रासायनिकनं 15-16 किलो भरतोय, तिथं हिनं डबल ॲव्हरेज मिळाले असं त्यांचं मत आहे.
त्यामुळे तुमचं प्रोजेक्ट हां, भरतोय. हां.
म्हणजे ॲव्हरेजमध्ये डबल आहे.
ॲव्हरेजमध्ये डबल बसलं.
हे वापरल्यामुळे.
आणि ऊसाला पण आपण वापरतोय. पलीकडचा पण ऊस आपलाच आहे ना ह्यो?
हा, ऊस आपलाच आहे.
तो पलीकडचा ऊस पण आपला आहे. आता भरणी पण चालू आहे तिथं, ते पण ऊस आपलाच आहे.
हे पण बघा आणि निडव्याचा पण पीक बघा तुम्ही, निडवं.
हे निडवा आहे. हां, म्हणजे आता जवळपास तुम्ही 10 ते 12 वर्ष, 11 वर्ष झालं वापरताय.
आता हे 12 वर्ष चालू आहे.
12 वर्ष तुम्ही वापरायला लागलाय.
वापरायला लागलोय.
ह्याच्या वापरामधून तुम्ही समाधान आहे?
समाधान आहे. माझं लागवडीचं प्रमाण कमी झालेलं आहे. सेंद्रिय प्रमाण वाढलंय. लागवड जवळजवळ 70% लागवड माझी बंद झाली.
रासायनिक लागवड कमी झाली.
रासायनिक बंद झाली. आता 30% लागवड माझा वापर आहे, फक्त 30%च लागवड टाकतो मी.
30%च फक्त लागवड वापरताय.
त्यामुळे माझे कसं खर्च पण कमी झाला आहे.
हां हां हां
आणि विषय असा की भांगलणी असं तणाचा प्रकार काय नाही, ड्रीप असल्यामुळे.
ड्रीप असल्यामुळे तण पण कमी आहे.
कमी आहे.
आणि आपली खतं पण सोडता येते तुम्हाला ड्रीपमुळे?
खतं पण त्या ड्रीपमध्ये सोडतोय मी.
फक्त फवारणीच फक्त आपल्याला करून घ्यायला लागते मॅन्युअली, नाही तर बऱ्यापैकी ड्रीपमधूनच आपल्या सगळ्या औषधं आपली जातात यातनं.
फवारणी थोडी घेतोय करून. ऊसाचं ते ड्रीपमधनं कव्हर होतं फक्त.
कव्हर होतात.
ह्याला पाट पाण्यानं आम्ही ते ज्या वेळेला आम्ही पाणी आज पाणी पाजलंय की लगेच एक दुसऱ्या दिवशी लगेच हिची आळवणी किंवा फवारणी ह्या सगळ्या आम्ही मारून घेतो.
मारून, हां.
लगेच वलीवरच काय असेल ते फवारणी मी जेवढ्या ग्रीन प्लॅनेटच्या फवारण्या आहेत त्या सगळ्या वलीवर मारून घेतो.
करून घ्यायच्या. तेवढ्या त्याच्या वापरानं तुम्हाला फरक चांगला वाटतो ऊसातनी पण.
त्याचा जवळजवळ मला 100% त्याचा फरक पडलेला आहे.
चालतंय. तर या भुईमुगामध्ये पण आपल्याला आता रिझल्ट चांगला वाटलं. तर शेंगांची साईज पण चांगली आहे, शेंगा पण भरपूर आहेत त्याला. आता 35-40 शेंग आहे आता आपल्याला जाळी आणि शेंगा अजून भरायला वेळ आहे, अवकाश आहे अजून एक महिना.
जरी भरायला वेळ जरी असला तर त्याची साईज बघा, भुईमुगाच्या शेंगदाण्याची साईज.
मला वाटतं आपल्या अंगठ्यासारख्या जाड शेंगा झाल्या त्या.
बघा शेंगदाण्याची साईज.
शेंगदाण्याची साईज पण जाड आहे पूर्ण, एकदम जाड अशी साईज आहे शेंगदाण्याची आणि भरला असं पूर्ण.
भरला पूर्ण टचरनं भरल्यासारखं झालं.
हां हां हां
अजून भरायची प्रक्रिया चालू आहे त्याची. पण आता ते अनेक 15 दिवसात ते 15 ते 20 दिवसात
राहिलेली भरून जाणार ती साईज. हां, तर
पुढल्या महिन्यात ते हे काढण्याची प्रक्रिया चालू होणार.
चालू होणार. आता हे चालू आहे आपला एप्रिल.
एप्रिल.
एप्रिल. ही लागवण कधीची आहे हिची लागवड?
3 महिने झालं बघा आता.
3 महिने झाले.
3 महिने झाले.
म्हणजे जानेवारीचे.
4 महिन्याचं पीक आहे आपलं.
जानेवारीचे हे आहे लावलेले.
जानेवारीमध्ये नाही, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात लावलं.
जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात लावलेले आहे.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल.
एप्रिल, हां.
नाही, शेवटच्या आठवड्यात, जानेवारी.
जानेवारी शेवटच्या आठवड्यातले. Okay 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 अजून एक 15-20 दिवस किंवा एक
फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेच्या शेवटच्या आठवड्यात, म्हणजे मे पूर्णच घेणार.
हां, हे 4.5 महिन्याचं आहे.
होय, 4.5 महिने.
4.5 महिन्याचं वाण आहे. चालतंय. तर याच्यामध्ये तुम्हाला वापरल्यानंतर बराच फरक वाटतोय.
हो हो
बाकी शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकताय?
तिने पण माझं मत आहे, हिने हेच वापर करावा.
ग्रीन प्लॅनेटचं वापरावं का?
आणि माझ्यामुळं जवळजवळ मला वडिंग्यातले एक 8-9 शेतकऱ्यांनी हे वापरायला चालू वडणगेतल्या लोकांनी तरी चालू केलं.
वापरायला चालू केलं. चालू केले, चालू केले. यावर्षी चालू केलं, चालू केलं. आणि यावर्षी रिझल्ट पण सगळ्यांचे चांगले आहेत.
रिझल्ट पण चांगला आहे.
चांगले आहेत, चांगले आहेत. चालेल, तर मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Thank you.
चलो मिल के बीज बोए, धरती माँ की गोद।
हरियाली से जीवन भरे, स्वस्थ धरा का सपना देखे.